बर चला ना.
हे किती मजली बाई?
ते होय दोन मजली.
कोण म्हणलं ते दोन मजली?
अगं चल तुला पुढे सांगतो अजून काय येते. तुमच्या असे शहरामध्ये असे तुळस आहे का?
आमच्या असती कुंडीमध्ये.
कुंडीमध्ये ते सहा जण कुंडीमध्ये झाडं लावतात माणूस.
हा.
आज आमच्या इथं बघा हे देव हे असं उलट उलट खेड्यागावातच मजा येते, शहरात मजा येत नाही.
हे सगळं असतंय आमच्या इथे.
चला अजून दाखवतो तुम्हाला मी.
काय किती ऊन लागतंय आधीच, मरणाची गरमी इकडं.
हे बघा आहे का, हे बघा डाळिंबाचं झाड. तुमच्या शहरामध्ये एकदा येणार नाही, आमच्या खेडेगावात येतं माहिती आहे का?
आमच्या इथं आमच्या इथं एक गॅलरी मध्ये लावतात सगळं, खूप भारी लावतात.
हे बघा पाठीमागे गॅलरीमध्ये लावतात आणि सहा महिन्याला त्याची कटिंग करतात. चला
काय गल्ल्यान बोळ्यात बाबा तुमच्या इकडं कुठून ना घुस.
अहो हे आमच्या इकडे असंच असतात, वाकली तिकली वाकली तिकली. तुम्ही पाचवी मध्ये कविता नाही काय केली वाकली तिकली?
हो काहीतरी वाकडे तिकडे.
मग तसेच आहे आमच्या इथे. अहो, चला ऐका ना माझं.
माझं पाचवी मध्ये काय मराठी होतं काय इंग्लिश होतं मीडियम माझं?
मग आम्ही पाचवीला मराठी शिकलो बाबा, कविता लय भारी होती.
आमच्याकडे इंग्लिश मीडियम मध्ये काय तसल्या कविता असतात काय?
चला तुम्हाला दाखवतो मी एकदा आठवणीत आणून देतो. रस्ता जायच्या आधी.
इकडं इकडं रस्ताच नाही ना, चला वापस.
अहो हे तर रस्ता आहे की.
नाही म्हणा नका
अहो ऐका हो, तुमच्या पाया पडतो मी, इकून चला हो.
नका, चला
ऐका ना, तुमच्या पाया पडू का मी? ऐका ना ऐका ना, तुमच्या पाया पडतो बाबा, इकून रस्ता आहे हो.
चला. लयच गल्ल्या बोळ्यात बाबा, मी नाही येणार इकडं.
अहो वाकडी तिकडी आहे आमच्या इथं गेली, पण बघाय चांगली ना.
गरमी व्हायला लागली मला मरणाची.
मग आता काय करतो, आता छतावून येतो आमच्या, म्हणजे हवा लागायची. लाईट तर नाही आमच्या गावात, ऊन तर गेलं की आता.
आणि हे ऊन, आणि हे ऊन कायच
आमच्या गावात परवा दिवशी वारा आलता म्हणून लाईटच गेला, आपल्या खंबे पडले, लाईट नाही.
फॅन नाही कुणाच्याला तिथं लाईट नाही.
फॅन नाही, फॅन अहो आमच्या घरात एका एकाला दोन दोन कूलर आहेत.
कुठं फॅन आहे? कुठं फॅन?
किती? दोन दोन.
तुम्ही तर लाईट नाही मांडला तर, आणि काय ते कूलर आणि ते काय कुठं वरी टांगणार का ढगात?
अहो लाईट नाही म्हणत नाही मी, लाईट आहे, पण आता परवा दिवशी वाऱ्याने गेली ना, त्याच्यात नाही ना.
मग हा आणि मग त्या कूलरचं मग त्या कूलरचं काय करायचं?
आता उद्या येईल ना
उद्या कवा येते?
सकाळी. आपला कर्मचारी आलता आमच्या ग्रामपंचायत मधला, तो म्हणला आज लाईट येईन उद्या चला, नाही तर आज येईन म्हणून म्हणलं.
खरंय बाबा तुमच्या गावाकडलं. आमच्या इकडं अहो एक हे पण मिनिट पण लाईट जात नाही कसलीच शहरामध्ये, आणि इकडं लगेच लाईट जाते.
शहरामध्ये लाईट जात नाही शहरामध्ये, पण तिथं गरमत आहे कसं.
आमच्याकडं एसी आहे डायरेक्टली.
खेडेगावात उलट निरामय हवा लागते.
आमच्या घरी दोन तीन चार एसी इथं प्रत्येकाच्या रूम मध्ये.
अहो आमच्या जर वावरात येताना तर तुम्ही हापकता इतकं गार मानता कुठूनच आहे, इतकी पाण्याची सोय नाही माहिती आहे का आमच्या वावरात डुकर नाही करंट सोडतो तर आम्ही उसाला.
हा मी ऐकलंय आमच्या पप्पाकडून.
आमच्या वावरात डुकरं कवा यायचं जिंदगी. चला मॅडम,
बाई कसलं कसलं हे चढ, मी कसं उतरू तिथून?
उतराच येत नाही तुम्हाला.
असले घसरले.
थांबा, मी मी शिकितो मी शिकितो. हे बघा, असा इथं पाऊल टाकायचा, असा टाकायचा, असा टाकायचा, असा असा यायचं. तिथे सोपं आहे बरं. मी हात देऊ का?
नको बाबा मला नाही येत.
मी हात देतो ना.
हे मी पडले तर उगं पाय फ्रॅक्चर व्हायचा माझा.
हात देतो मी, हात देतो.
बरं द्या.
अय्या दमशी हा?
बाबू.
ओ
आई गो.
ए पत्ता लागेल.
अहो पडलं काय बाबा, मी बी पडलो असतो मग पाय सुद्धा मुरपाला असता.
बाई गो, लईच लागलं ग बाई मला, लईच लागलं इथं.
इकडं असतं काय पाय मुरपाला काय? अहो थांबा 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 थांबा.
आई गो, लईच लागले,
तिथं बाबा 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 असं अवघडच झालं मग.
दुखाई पण लागले ते
पाय मुरपाला काय?
लईच. मला काय करावं कळना गेले.
मुरपा काढायचा का मग? आमच्या इथं म्हातारी काढते मुरपा गावात.
आमच्या इकडं दवाखान्यात जाते, हॉस हॉस्पिटलमध्ये.
अहो आमच्या इकडे दवाखान्यात जायचं दहा रुपये खर्च करायची गरज नाही. अशी म्हातारी मुरपा काढते ना, तुम्ही बघून पुन्हा म्हणता ना यायचं ये यायचं म्हणता.
मला आधी धरा,
बरं चला
चला नाही उचलून घ्या.
उचलून.
हो,
आणि मी तुम्ही जर मला उचललं तर तुमचा पाय दुखायचा राहील.
तसलं कसं होईल?
कसं होईल म्हणजे?
माझा पाय दुखतोय का तुमचं दुखतंय?
अहो तुमचा दुखतोय पण त्याचं वजन पाहिजे थोडं पाय, म्हणजे पाय पाय असा असा कर असा असा करताना असा जर झाला तर माणूस वजन पडत तेव्हा पाय दुखायचा राहतो.
काच म्हणजे मला तसलं काही नसतंय, मला चालता येणार नाही. काही पण कसं बोलतात तुम्ही.
कशाला पोरगी असली पदरा पडली असन देवा, फिरवा आली इकून तिकून घेतला पाय मोडून. म्हणून मला चालता येत नाही, मला काय करता येत नाही. शहराच्या पोरी अशाच असतात.
त्या पप्पांना तर
त्याच्याने मी लोकायला म्हणतो खेड्या गावाच्या पोरी करी जात जा लग्न, या असल्या करी जात जाऊ नका. हेच लोकायला सांगणं माझं.
त्या पप्पांना काही कळतच नाही, खेड्यात आणून टाकली.
नाही ह्याच्यात तागा पाहिजे होतं शहरात. तीन तीन दिवस जेवायला नाही, बाजार नाही,
आम्ही पिझ्झा बर्गर बर्गर ते सगळं मागवतो माहितीये का, भूक लागली की आम्हाला.
भूक लागली की आणि आराम के साथ बसून खातो.
हो. मग मोमोज धरा की आधी,
आणि नवऱ्याची तर काय केलं असतं? चला की बोलत बोलत जाऊ.
माझ्या पायाला लागले माझ्या, मला चालता तर येतंय का?
बरं धरलं की चला येते.
असं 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 चालते ना.
देवा का देवाचं पाप केलं असेल म्या, हे असले सूर पण आले माझ्या दारी. सकाळी जायचं का?
तुम्हाला येते का गाडी चालवता?
बरं काय बसून जाऊ मग. आपली तर लोकांची नाही, मारी सुद्धा नाही, मारी सुद्धा नाही.
हो,
आणि जर मारलं बी तर पायाला मारील, म्हणजे पाय दुखायचाच राहतोय आपल्याला.
मला तिला हात लावायचा,
म्हणजे मारलं तरी बी माया भरपाय नाही. या गाव गायची भारी साडी मग या इकडं.
तिला भारी दिसली, मला हात लावते. दम म्हणे.
हे गाय मारी ते आपल्या चला पुरीच.
तुम्ही आत्ताच तर म्हणलात मारीत नाही, पण नको नको गो बाई, नको.
अहो नाही मारीत पण ती बघा हे का, बघा ती असं दमशी. हा मी दमशी चढतो, तुम्ही चला दमशी.
दमणी चला दम.
माझ्या बापाला पुन्हा एकाच्या दोन सायला सांग.
आई गो बाई गो,
अरे बाबा देवा का पांडुरंगा बाबा कशाला आणला असं या बायाला म्या.
आई गो
उठा उठा, कशा घेऊ बसून जायचं काय?
बाई गो,
चला उठा बाबा.
पाय तर पाय मोड आपला, आता कंबर पण मोडली माझी.
आता का डोक्या उचलून येऊ का काय बाई बाबा ही?
माझी कंबर मोडली इथं.
अरे उचके आहे बाई.
नाही नाही, आता मला चलणंच होणार नाही.
मग काय करतो, चक्यावर असा बसा डोक्यावर तू तू चका नेतो.
तिकडं काय करायचं ते करा, पण मला चलणंच होणार नाही. माझं लय दुखायलंय, मला उठतं सुद्धा येईना. माझा सगळा पाय आणि कंबरच गेलं. मला उठ
का आता का उचलून घेऊ का मग? चला ना, उठा ना.
मला काय चलणं होणार नाही बघा.
हा
आता मला लय तहान लागले, मी लय फिरले, मला थंड पाणी तुम्ही घेऊन या.
अहो तुम्ही अजून काहीच चालला नाही ते. ह्याच्या पुढे थंड पाणी नाही तुम्हाला, ज्यूस पाजतो, रस पाजतो, अजून पुरी मजा बघायला. त्याच्याने म्हणतोय चला उठा ते.
तिकडं काय हो
ह्याच्यात तुम्ही निमगा लावायला. बाय माझा पाय मोडला, बाय माझी कंबर मोडली. चला ना.
गाडी असती तर आली असती.
हा
तिथं पडले पाय मोड आपले, इथं पडले, आता माझी कंबरच मोडली.
हा
आता काय मी चालणं शक्यच नाही. मला पाणी प्यायला
मग तर मला गाडी आणता येत नाही का? घोडे घेऊन येऊ का आता? घोडे बसून दोघा जाऊ मग.
तिकडं काय करायचं तर करा बाबा, पण मला नाही, मला चालणंच होणार नाही.
हा
आणि पाणी पण घेऊन या मला एकदम.
माया त्या भावाकडं पहिलं बघतो मी गेल्या गेल्या. कशाला असे सूर पण आणले काय माहिती. काम धंदे वावरातले बघायचे तर ह्या बायाला गावात फिर, कुठं गलीनी फिर.
अयो ऐ गो,
अय, उठा की. देवा देवा, मी पडतो तुमच्या नादात.
मग धरा तर मला उचला उचला, मला चालणंच होईना.
हा चला
उचला
आता का उचलून असं घेऊ का का करा चालू का?
उचला, कसं उचलायचं ते उचला.
लोक म्हणते ना आजकाल पोरग तर काकाला घेऊन पोरगी चलायला लागलो गावात, अपमान म्हण की माझा.
मला काय सांगू नका, मी नाही चालत. उचला मला पहिलं, उचला ना.
बर चला चला. हा माझ्या खांद्या हात टाका आणि चला दमशी चला. लयच अवघड आहे रे देवा पांडुरंगा.
या हे काय काय
शे आहे का हे? शे आमचा कोता आहे, कोता.
ते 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 काय, त्याला काय म्हणते तो,
चला होय, धावण धावण तिथं आम्ही बैलाला बांधतो, त्याच्यात आम्ही चाला टाकीतो खायला.
ह्याला काय म्हणते तर?
धावणी ते धावणी
आणि हे फरशा अशा का टाकल्या?
ते पावसात घाण होती ना चिकोल.
पण या वेगळ्याच फरशा आहेत आमच्या इकडं, अशा नाहीत.
अच्छा सिमेंटाच्या फालच्या. हे जे आहे का हे, हे बैलगाडी, बैलगाडी
काय ते? आणि ते त्याच्यामध्ये काय टाकले?
ते पाय ते हाणायचे वावरात. चला आपण काय करू, तुम्हाला समजत तो तर सांगतो. आपण बैलगाडी बसू आधी, तुमचा रे पाय दुखायला लागलाय.
त्यात बसायचं पण असतंय बे.
आम्ही काय करतो माहिती आहे का, ह्याच्या बसून आम्ही शेतात जातो काम करायला. ह्याच्यात तू बस, म्हणजे मी तुला समजा सांगतो हे कशाला असतं, हे काय असतं.
बसते मी.
बस इथं मग बसा बस दमशी.
ऐको काहीतरी टोचलं मला ते.
काय झालंय? अहो तू आता असतं ये सरपण आणलेलं आहे मी परवा दिवशी वावरातून, टोचला असेल.
अयो
बसा सारून. काय बाबा तुम्ही एक कुठं बी तुमच्या राराच आहे.
सारं ते तुमचं गावच तसले.
मग आम्ही कुठे शहरातून होते. तुम्हाला अजून काय दाखवायचं होतं मला? हा.
ऐ गं, टोचलं बाई.
काय झालं ते वय मुंगस मुंगस
काय आहे हे लटकायचं म्हणजे कशासाठी असते?
ते काय माहितीये का? हे थांबा तुम्हाला दाखवतो मी.
ऐ गं, ते टोचायला
हा, हे निघत बी काम नाही. हे असं घेतात आणि असं बैलाला बांधतात.
आणि त्याला दिसतंय का
कुणाला बैलाला दिसतंय ना, त्याचं तोंड मोठं मो बारीक, त्याच्या मला दिसत नाही. हे तुला लावून दाखवू का? हे भारी असते, सर्दीच होत नाही, हवाच येत नाही त्यांनी मला नाकात.
ते टोचतंय ना.
आ, काय होत नाही, आ, सर्दी होत नाही की माय.
नको बाई,
अगं घालून बघ, घालून बघ.
ते लय टोचतंय. हे कसं टोचतंय ते?
आता मी दोनदा घालून बघितलं, हे मला काय होत नाही.
ते काय आहे ते ते काय आहे ते?
हे जे आहे का ह्याच्यावर आम्ही उभा राहतो.
हा,
हे आम्ही आता पुढे दोन बैल बांधले की हे आम्ही चढवितो आणि हे चढविले की मग आम्ही हे पेरतो. ह्याच्यातलं तुम्हाला काय माहीत काय पेरायचं आणि काय नाही.
मग काय असतं?
तर तुम्ही आयते खाता तर घरी बसून. हा, जेव्हा आम्ही वावरात पेरतो, आम्ही जेव्हा उगते धान जेव्हा आम्ही बाजारात नेऊन विकितो तेव्हा ते तुम्हाला खायला येते. तर तुम्हाला फुकट खाणाऱ्याला काय माहीत होणार आहे?
मी येते तिकडं, मला ते सांगा ना ते ते काय
या इकडे, या ना अलीकडे. ते काय नाही, तुम्ही कशाला येता तिकडे? तुमच्या पायात काय घुसन? अगं तू तिथंच बसणार एका जागेवर. तू काम मला बेजार करायला लागली तिथून पासून, तिकडे चलती तिकडे चलती.
ते लय मऊ मऊ दिसतंय, त्याच्यात यायचं होतं मला.
का त्याच्यावर झोपायचं का तुम्हाला?
मी एकदा येऊन बघते का?
अगं त्याच्यावर जर झोपलीच नाही तर अंग खाजवते.
बरं येते एकदा.
या पोरीने इकडे ताप दिला हो मला, कशाला आली काय माहिती.
किती भारी दिसतंय ते.
आणि आमचंच आहे गायचं, ते येदूरच्या गायचं मारीत नाही काय नाही.
कसं ऐ, ते कसं करतंय? ऐ ग, किती पळायला लागले ते.
थांब थांब इकडे ये. अरे पाहुण्याच आपल्या, तू इकडे काम पडायला लागला तिकडे. थांब.
मायला ह्याच्या कुठं गेलं एक किती वेळ झाला बोलविलं याला बघायला, फिरायला पाठविलं तर ह्याला ठोकतोच गडे आता.
हे जे मुलीचं घर आम्ही लावलं आहे, ते शेण टाकलं ना, हे मोठे झाले की आम्ही वावरात.
चल, चल, काय करीत होता रे तू?
अरे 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 मी त्यांना कोटा दाखवा.
चल. हा तुला फिरवायचं हा
अरे मी त्यांना कोटा दाखवा तुला भाऊ, ऐक ना, मी आता मी त्यांना कोटा दाखवा तुला बाबा.
चल, तुला काय अक्कल विकल आहे का नाही?
अरे बाबा कशाला आला? मी म्हणलं गावात आलो पुरीला दाखवायला, म्हणलं मग आपल्या तिथंच डुंगणाजवळ कोटा आहे, म्हणलं दाखवावून घ्यावा.
मग एवढा वेळ असतोय का?
ते म्हणलं हे बैलगाडी कशाला, ते मुंगस कशाला, हे वासरू कशाच.
अरे तुला पाहुणे रावळे आले.
तुला ऐकत नाहीस तू.
मी काय ऐकायचंय?
बाबा पाहुणे चला पुढे बाय.
तुमच्या शब्दाच्या पुढे जायला येत नाही ना. काय पाहुणे तुमचाच तुमचाच करतात खरंच.
पाहुणे पाहुणे करू नको. पाहुणे का फक्त म्हण. हा बाय पुढं कुठे गेली पोरगी बघ ती. वा रे वा.
झालं तुमच्या मनासारखं.
चल काय झालं पण तुमचं नेमकं?
बरं आले काय नाही, याला भावाला पाठविलं होतं फिरवायला पुरीला,
होय
आई पडले ना,
तर
तुला पाय खाली तुला
लय पप्पाच्या मायाचे. हा होय.
पडले मी.
येड पट्टकुऱ्याच्या त्या पुरीला, नाजूक पुरीला तो पाडलंच कुठं?
आणि तिला चालता नाही आलं.
ती काय लंगडी होती का?
आता उतारा माहित नाही का आपल्या तिथं कसा उतार आहे मोठा?
मग तो सांगायचं ना तिला.
तिला म्हणलो ना मी असं यायचं असं करायचं, ते आले अशी पळतच पडणार नाही तर काय बसणार नाही तिथं.
अरे नाजूक पोरगी आहे ती, शहरात राहते, तुला समजत नाही.
कवा शिकणार आहे बाबा ही आपल्या इथं. ती म्हणती बर गाडीला हे कशाला असते.
काय झालं नेमकं भाई?
काय नाही, पोरगी पडली या.
कुठं काय झालं?
काय तुला पाहिला कुठं लागले तो?
पडले तिथं. ये पायाला पण लागले आणि कमरेला पण लागले.
बघितलं का? बघितलं का तो हे?
काय बघितलं का? मी काय बघणार?
आ, तुला कसं कळलं का? हा होय,
ओ मामा तिथं काय काय गलती नाही
मी काय बघितलं का?
अरे धप्पर मार गपची बस.
हो.
तो काय असं काय करतो काय?
काय काय बघितलं?
तुला म्हणलो का नाही मी
कशाला सून पण आलंय बाबा.
काय म्हणलो का नाही? जा जा म्हणलं की लेकीला फिरवायला, जा जा
कुणाला
त्यांनीच लावलंय,
जा जा गाव बघून ये. लावलं का नाही त्यांना?
घरात?
त्यांनाच लावलंय मला.
हा, बा आणि माझ्यावर काय
तुला तर म्हणून अगं तुला गरमी व्हायला गरमी आणि पाणी नाही पाणी नाही.
गरमी
चल वय पुढं, चल रे पुढं वय.
मामानं काय केलं?
तुम्हाला सांगा लोक, वय पुढं, चल पुढं वय, वय वय पुढं, चल पुढं वय.
ऐक, अगं आई मला चालतं येईना.
नाही होती.
त्या पिंडाड चल.
बरं झालं, चल.